नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारून अभिनेत्री रूपाली भोसले ही घराघरात लोकप्रिय झाली. संजना हे जरी निगेटिव्ह पात्र असलं तरी या पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. रुपालीला या मालिकेच्या माध्यमातून खूपच प्रसिद्धी मिळाली. तर काही महिन्यापूर्वीच आई कुठे काय करते या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. अशातच आता रूपाली भोसले हिने प्रेक्षकांना एक आनंदाची बातमी दिली आहे. तर रूपाली भोसलेने सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. रुपालीने तिचा एक सेल्फी शेअर केलाय. त्यासोबत ती लिहिते की जीवनावर प्रेम करा म्हणजेच आयुष्यही तुमच्यावर प्रेम करेल. पी एस लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन, मालिका की नाटक सांगते लवकरच. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सोबत असणार याची खात्री आहे. अशा प्रकारे रुपालीने तिच्या आगामी प्रोजेक्टची माहिती तिच्या चाहत्यांना दिली आहे. रूपाली भोसलेने ही पोस्ट करता तिच्या चाहत्याने कमेंट्स करून उत्सुकता दर्शवली. दरम्यान रूपाली भोसलेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आई कुठे काय करते या मालिकेनंतर ती आता स्टार प्रवाहवरीलच शिटी वाजली रे या कार्यक्रमात प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. तर रुपालीला तुम्हाला मालिका, सिनेमा अथवा नाटक या कोणत्या माध्यमातून पुन्हा एकदा पाहायला आवडेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.